काही बायकांना नवरा नको असतो का? तर नवरा बंधनं घालतो. आणि त्यांना नवरा कवर हवा असतो माहिती आहे का? एक दोन तीन लेकरं होईपर्यंत त्यांना नवरा गोड लागतो. पण दोन तीन लेकरं झालं की मग मात्र नवरा सोडून मोकळ्या फिरतात. कशासाठी माहिती आहे? तर आझादी पाहिजे म्हण. आणि दोष कुणाला द्यायचा नाही, नवरा चांगला नव्हता, येडसर होता, बेवडा होता, त्रास देत होता. जर खरंच नाही, पर्सनली कुणी घेऊ नका, काल्पनिकच आहे बरं का. जर खरंच तुमचा नवरा तुम्हाला एवढा त्रास देत होता तर लेकरं कसे काढले हो तुम्ही मग? किंवा तुमचा नवरा येडसर होता तर लेकरं पैदा करताना तो येडसर नसतो. हां, कमीत कमी दोन तीन लेकरं होईपर्यंत कमीत कमी चार पाच सहा वर्ष गेलेलेच आहेत ना तुमचे त्याच्यासोबत. मग तोपर्यंत तुमचा नवरा चांगला, सासरचे किंवा तोपर्यंत त्रास तुम्ही सहन करत करत लेकरं काढले आणि तुम्ही लेकरं काढले नंतर नवरा चांगला नाही म्हणून नवऱ्याला दोष देताय. बायानो, नाही नाही पर्सनली कुणी घेऊ नका. ज्या नालायक बाया असतात ना की स्वतः मोकार म्हशीसारखं फिरण्यासाठी नवऱ्याला लात मारणाऱ्या, मी अशा काही काही बायकांसाठीच बोलते. आणि जर कुणाला राग आला आणि कमेंट केली तर मी समजेन मग तुम्ही त्याच्यातलीच आहेत. आपण प्रत्येक वेळा पुरुषालाच दोषी देतो, पण बायकांचं कसं आहे, नवऱ्याची पोटगी पाहिजे, नवऱ्याची प्रॉपर्टी पाहिजे. एक दोन लेकरं होईपर्यंत आपल्या बापाची इज्जत वाचावी म्हणून एक दोन लेकरं होईपर्यंत, दोन तीन समजा लेकरं होईपर्यंत तुम्हाला नवरा लागतो. त्यावेळेला तुम्ही लेकरं काय फुकट निघले का हो? नवऱ्याबरोबर तुम्ही बेड गरम केला तवा तर तुम्ही लेकरं काढले, तवर तुम्हाला नवरा चांगला वाटतो. आणि नंतरच असं काय घडतं की तुमच्या नवऱ्याला येड लागतं, नवरा बेवडा निघतो, नवरा त्रास करणारा निघतो. मग तुम्ही लेकरं होऊ देऊन एखाद्या माई लेकराची बाप लेकराची ताडातोड करून तुम्हाला नवराच नको असतो. तर ह्याच्यात दोष त्या नवऱ्याचा नसतो बरं का, दोष तुमचा असतो. कारण तुमच्या आईबापाने तुम्हाला संस्कार लावलेले नसतात. नाही, आता काही ठिकाणी असतं की बाबा नवरा लेकरं होईस तर गोड बोलतो आणि नंतर त्यांना खूपच त्रास द्यायला चालू करतो, खूपच त्रास द्यायला. त्यामुळं बायली असे निर्णय घ्यावे लागतात. कारण कसं असते, काही बायली कुणाला आपला संसार मोडावा वाटत नसतो, पण मजबुरी असती. पण काही बायकांची असती. पण ह्या समाजामध्ये काही अशा बी बायका आहेत बरं का, त्यामुळं सगळ्यांनी मनावर घेऊ नका. कारण काय होतंय, सिंगल मदर आहेत ना, तर त्यांना वाईट वाटेल की बाबा ताईसाहेब असं बोलल्या. तर खरंच ही व्हिडिओ सगळ्यासाठी नाही. काही बाया आहेत त्या जाणून बुजून नवऱ्याला सोडतात बंधनातून मोकळं फिरण्यासाठी. आणि मग नवऱ्याला सोडायचं आणि एखादा पैशावाला इकडं दिसला की त्याच्याशी गोड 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 बोलायचं, त्याच्याशी संबंध ठेवायचे, त्याची हानमार करून घ्यायची. आणि मग काय, अरे पण मला एक आश्चर्य वाटतंय हो, ह्या सगळ्या गोष्टी ह्या बायांना ह्या बायांना आपल्या लेकरांच्या डोळ्यासमोर करतात. ह्यांना लाज नाही वाटत की लेकरांच्या डोळ्यासमोर नवऱ्याला सोडून द्यायचं म्हणजे त्या लेकराच्या खऱ्या बापाला सोडून द्यायचं आणि ओरिजिनल डुप्लिकेट बाप शरीराची भूक आणि पैसा घेण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी ठेवायचा. आश्चर्याची गोष्ट आहे. परत एकदा सांगते, हे सगळ्या बायकांसाठी किंवा ह्या सिंगल मदरसाठी नाही बरं का सगळ्या. कारण काही बायकांना खूपच संघर्ष करतात, खूपच त्रास सहन करून घेतात आणि शेवटी जेव्हा नरडीला येतं तेव्हा त्या असा निर्णय घेतात आणि निर्णय घेतल्यावर सुद्धा त्या खूप मेहनतीनं कमवून खातात, सभ्यपणानं खातात. पण काही असतात हो नासक्या, काही असतात की त्यांनी नवराच फक्त तेवढ्यासाठी सोडलेला असतो मोकळं पडण्यासाठी. पण बायांनो, तुम्ही लग्न कशाला करताय हो? आणि लेकरं होऊ देऊन त्या लेकराची आणि बापाची ताटातूट कशाला करताय? किती वाईट वाटत असेल हो त्या लेकरांना. आता लेकरं कसं की बाबा आईपाशी आहेत म्हणून आई डोळेसमोर जरी कुणाबरोबर बी काय काही जरी करायली ना, भूक जरी भागवायली ना शरीराची, तरी ती लेकरं काय म्हणू नाही शकणार. त्याचं कारण एक असतं की बाबा आपण जर आता काय बोललं तर मग आपल्याला ही सांभाळेल का नाही आणि आपण कसं काय बोलायचं. किंवा दुसरं कारण, त्या लेकरांची आईच चैन आई ती धंदे करून करत असती, त्यामुळे ती लेकरं तोंडाला चिकटपट्टी लावून गप्प बसतात, काहीच करू शकत नाहीत. शेवटी आई आहे ना कशी का असना. पण आश्चर्य वाटतंय मला की एक अशा बायकांचं, ज्या काही असतात बरं का, सगळ्या नाही तशा. त्यामुळं ज्या बाकीच्या चांगल्या आया आहेत की आपल्याला नवऱ्याचा आधार नसताना सुद्धा लेकराला तळहातातल्या फोडाप्रमाणे सांभाळून त्यांचं पालनपोषण करणाऱ्या आणि मजबुरन नवऱ्यापासून लांब झालेल्या परिस्थितीमुळं किंवा नवरा खरंच त्रास करणारा असतो त्यामुळं लांब झालेल्या आईंसाठी हा व्हिडिओ बिलकुलच नाही बरं का. पण काही बाया ज्या असतात ना की जाणून बुजून नवऱ्याला सोडून इकडं का तर इकडं तोंड मारण्यासाठी नवऱ्याला सोडून राहतात. बाहेरचा गोड वाटतो तेवढ्यासाठी, पैसा पाणी भरपूर भेटतं. त्याचं एकच उदाहरण असतं, खालची रिकामी आणि वरचीला काय कमी. तर ही फक्त अशा लोकांसाठी आहे. तर बाकीच्यांनी कुणीही पर्सनल घेऊ नका. आणि जर तुम्ही पर्सनल कुणी घेतलं पर्सनल तर त्याचं उत्तर मी परत व्यवस्थित देईलच बरं का. त्यामुळं माझ्या ह्या व्हिडिओचा कुणीही लोड घेऊ नका. जर तुमच्या जीवनाशी निगडीत असेल तर निव्वळ योगायोग समजा. मी फक्त समाजामध्ये ज्या काही अशा बायका असतात त्यांच्याविषयी विचार मांडले, बाकी कुणी पर्सनली घेऊ नका.